अवैध गावठी पिस्तल बाळगणारे सहा आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. जालना जिल्ह्यात अवैध गावठी पिस्टल बाळगणारे इसमांची माहिती घेऊन कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ व पथकास सूचना दिल्या होत्या. त्यावरून अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी यांचे मार्गदर्शनाखाली सचिन सांगळे, उप विभागीय पोलीस अधिकारी जालना व पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, स्थानिक गुन्हा शाखा जालना यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे वेगवेगळे पथके तयार करून कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने दिनांक सोळा बारा दोन हजार तेवीस रोजी जालना शहरातील विविध भागात पोलीस ठाणे मौजपुरी हद्दीत मौजे रामनगर येथे छापे मारून गोपनीय माहिती व तांत्रिक माहिती आधारे पोलीस ठाणे कदीम जालना हद्दीतील इसम नामे आशिष ईश्वर चव्हाण, बत्तीस वर्ष, राहणार मधुबन कॉलनी, राहुल बाबूराव पवार, वय एकतीस वर्ष, राहणार कैकाडी मोहल्ला जालना, तसेच पोलीस ठाणे सदर बारा बाजार जालना हद्दीतील इसम नामे चरण प्रल्हाद रायमल, वय वर्ष सत्तावीस वर्ष, राहणार माढा कॉलनी जालना, किरण देव देवानंद भोसले, वय तेवीस वर्ष, राहणार इंदिरानगर जालना, पोलीस ठाणे मौजी मौजपुरी हद्दीतील इसम नामे श्री गणेश श्रीराम यज्ञकर जोशी, वय वर्ष सत्तावीस, राहणार रामनगर कारखाना, ता तालुका जिल्हा जालना, संदीप ज्ञानेश्वर यज्ञकर जोशी, वय चोवीस वर्ष, राहणार रामनगर कारखाना यांच्याकडून प्रत्येकी एक प्रमाणे एकूण सहा गावठी पिस्टल व काडतूस तसेच एक धारदार टोकदार तलवार व पाच मोबाईल असे एकूण तीन लाख पन्नास हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून नमूद आरोपी विरुद्ध पोलीस ठाणे कदीम जालना, सदर बाजार जालना व मौजपुरी येथे गुन्हा दाखल करण्यात आले आहेत. सदर गुन्ह्यातील ताब्यात घेतलेल्या आरोपींविरुद्ध पोलीस ठाणे मौजपुरी येथे दोन, पोलीस ठाणे सदर बाजार येथे दोन, पोलीस ठाणे कदीम जालना येथे दोन असे एकूण सहा गुन्हे दाखल करण्यात आले असून गुन्ह्यातील सर्व आरोपितांना एकवीस बारा दोन हजार तेवीसपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी यांचे मार्गदर्शनाखाली सचिन सांगळे, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना, रामेश्वर खनाळ, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा, आशिष खांडेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस उपनिरीक्षक पो police head constable Samuel Kamble, Gokulsingh Kayte, Vinod ग गडदे, राम पहुरे, कृष्णा तंगे, रमेश राठोड, रुस्तुम जयवाळ, सचिन चौधरी, प्रशांत लोखंडे, गोपाल गोशिक, लक्ष्मीकांत आडेप, संभाजी तनपुरे, विजय डिक्कर, गुल फुलचंद गव्हाणे, सुधीर वाघमारे, देविदास भोजने, अक्रूर धांडगे, भागवत खरात, रवी जाधव, योगेश सहाणे, धीरज भोसले, कैलास चेके, सचिन राऊत, सं चालक संजय राऊत, सौरभ मुळे, सर्व स्थानिक शाखा गुन्हा जालना व पोलीस ठाणे कदीम जालना येथील सदा राठोड, बाबा गायकवाड यांनी केली आहे. स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी वरप्रमाणे केलेल्या धाडसी कारवाईबाबत माननीय पोलीस अधीक्षक जालना यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला रोख पंधरा हजार रुपये बक्षीस जाहीर केले आहे. दैनिक आत्ताच एक्सप्रेससाठी जिल्हा प्रतिनिधी बबनराव वाघ.
हत्यारं आहेत. प्रामुख्याने मराठवाडा बेल्ट असेल किंवा उत्तर महाराष्ट्र बेल्ट असेल, हे मध्य प्रदेशमधील बुरहानपूर जिल्हा आहे, त्या ठिकाणाहून येतात. तो ट्रायबल जिल्हा आहे, पाड्यांचा जिल्हा आहे आणि सातपुडा रेंजचा जिल्हा आहे. मी नगरला ॲडिशनल एस पी असताना.